500 रुपये देतेस का नाही?
काय?
500 रुपये देतेस का नाही?
किती रुपये?
500 रुपये.
कशाला हवे ती 500 रुपये?
अगं मग डोळ्यावरचे घ्यायचे.
डोळ्याचं काय आहे मास्क?
हा.
500 रुपयाला नाही येत ते.
येतं गे.
उठ उठ की. उठ, आंघोळीला पाणी आणलंय, चल उठ.
500 रुपये दे.
500 तुला 500 कळते ते का तरी?
आई 500 रुपये दे ना.
झोपत ना तरी उठ.
आई आजी दे.
देते, उठ, आंघोळ कर, नाश्ता कर, देते 500 रुपये, उठ.
आजी दे.
उठ.
आजी दे. कुठे 500 रुपये? कुठे गो 500 रुपये?
नाहीत 500 रुपये माझ्याकडं.
मग कोणाकडे?
तुला कशाला पाहिजे ते 500 रुपये मला सांग.
मग डोळ्याच्या दुसरे रुपये दे.
दुसरे पैसे नाही येत त्याच्यात, ठेव ते 10-10 रुपयाच्या नोटा आहे, ते 500 रुपये नाही ते.
बाबा मग तुम्ही तरी द्या ना 500 रुपये. मला 500 रुपये
अब तुला 500 रुपये कळते ते का दीदी कसला येते ती? त्याचा अर्थ कळतो का? 500 रुपये बघितले ते का कधी?
हो.
कोण वापरतं डोळ्याचं? रडू नको.
मग डोळ्याचे पैसे.
अगं कशाला अंगावर बुरूनच घ्यायचं, असा मुसकुटून झोपायचं आणि लागती झोप.
पाय ठेवते, वाका असते खाली आणि पाय त्याच्यावर ठेवते म्हणून आणि असं बोलते तरी येतच नाही.
मग मी देते की, मला सांगायचं आई अंगावर घाल म्हणून. हा तो अंगावल्यावर पाय टाकतीस, मग कसं अंगावलं वर येईल?
डोळ्यावर घ्यायला लागतंय.
मी देते तुझ्या अंगावर रात्री बुरणूस मुसकुटून, राहू दे.
नाही, अजिबात नाही. मग 500 रुपये नाही.
अगं तुला 500 रुपयाची नोट कळती कसली असते माहित आहे का?
मग तुम्हाला आता घर आणखी होते, त्याच्यात मी हातरून टाकून झोपते.
कशात?
त्यावर म्हणतात की
मग एवढं मोठं घर आहे की आपलं 4 रूमचं,
अगं ते कुठलं हे कुठलं लाल बाळाचं कुठलं.
तर मोठी झालीस की, सुट्टी आहे का लहान बाळ?
अगं तू जरा फोनवर, अगं त्यात कराच्या एवढ्या घरा.
ते खोटं खोटं असतं बा, खरंच नसतं.
अगं ते खरंच असतं.
एवढं मोठं घर आहे का आपलं बाबांनी बांधलंय? हा.
अगं त्या दुसऱ्यांनी केलंय.
बरं असू दे. तुला 500 रुपयाचा विषय चाललाय, घराचा विषय नाही चालला. कशाला हवे ती 500 रुपये? मी देणार नाही.
मला 500 रुपये दे.
मी देणार नाही.
500 रुपये दे नाही तर तुला कुठली?
पाहिजेत का? खेळणी देते. आता यात्रा आली ना.
मग तुम्हाला माझी कुठली का जाते?
मांडी कुंडी.
हा.
बरं घेऊया. अजून किती खेळणी घ्यायची?
अजून मला ते आम्ही शिवनांनी खेळत होतो का नाही त्या मोठ्या घसरगुंडी, त्याच्यात मला बसायचं.
अजून किती खेळणी घ्यायची? बास ना, भांडी कुंडी एक आणि त्याच्यावर बसायचं एक, बास एवढंच ना? दोनच ना?
हा बस.
परत म्हणायचं ना मला ठेकभर पाहिजेत म्हणून. दोनच ना?
हा.
हा मग नको ना आता 500 रुपये.
मग जम्पिंग मग आणि गाडी बी खेळायला नको, काहीच नको, फक्त दोनच पाहिजे.
500 रुपये नकोत ना आता?
हा, तुम्हाला म्हणले नव्हतं कधी तर मी तू आणि मला लय वेळा खेळायची.
पैसे घ्यायचे बाबाकडनं, लय वेळा खेळायचे. मी कुठनं पैसे आणू? झाडावर पैशाचा?
शिवण्णा आणि मी किती खेळलं भर.
पैसे घे ना बाबांकडनं, मग खेळवते तुला. डोळं पुसते, कशाला रडते एवढी?
मला पाहिजे.
अजून यात्रेला 8 दिवस आहे ते.
मला अजून अजून ते भाजी कुंडी बी घ्यायची आणि मला छोटी डोल बी खेळायला घ्यायची.
आता 500 रुपये नकोत ना?
हा.
आता नाही ना डोळ्याला घ्यायचं? हां ठीक आहे, मागायचं नाही परत 500 रुपये दे म्हणून.
हा, ते कॅन्सल कर.
कॅन्सल ना?
हा.
500 रुपये कॅन्सल.
हा.
परत मागायचं नाही तर हातबीत हलवून मला 500 रुपये दे म्हणून.
हा.
ओके.
तुझ्याकडे 500 रुपये नाही ना?
नाही ग, माझ्याकडे 5 रुपये नाही, ते 500 रुपये कुठून आणायचे?
5 रुपये तू मध्येच म्हणलीस.
हा. <laughs>
500 रुपये तू मध्येच म्हणलीस.
5 रुपये येते का जवळ? कोण देते आपल्याला पैसे? आपला युट्यूबचा पगार येतोय का अजून आपल्याला? कुठनं यायचे 500 रुपये?
एक ढगावर खाली.
ढगामधनं खाली?
हा.
कोण आणायचं ढगामधनं खाली?
मग पैशाचं झाड उगवल.
पैशाचं झाड लावूया का?
ओके.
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 काय नोटा लाव, नोटा पुरते का चिल्लर?
ए चिल्लर.
<laughs> चिल्लर करून मग पैशाचं झाड येतं का?
हा.
हा, कोणी सांगितलं तुला पैशाचं झाड येतं?
पण छोट्या छोट्या याच्यात पिल्या.
चिल्लर.
हा, खालचं बी काढलं ना की ते बी येईल आणि त्या सगळे बी पैसे येईल उद्या उगवलं झालं की.
बरं, ठीक आहे. सगळं कॅन्सल आता, फक्त यात्रेत न्यायचं तुला, ओके?
ओके.
रडायचं नाही आणि 500 रुपये मागायचं नाही ते.
हा. ते आता पॉकेटची प्राइस बी कॅन्सल करा.
हां, ठीक आहे, कॅन्सल.
ते आता प्राइस घेतला ना ते असू दे.
ओके.